नमस्कार मित्रांनो, मी राम बटुळे पृथ्वीराज ॲग्रो फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पाहू शकता मित्रांनो, माझ्या शेड भोवताली संध्याकाळचे असे निवांत वातावरण व मी शेडचे पडदे पहा, लाईट. ह्या दोन शेडमध्ये माझे पक्षी आहेत व एका शेडमध्ये आता अंधार असल्यामुळे काय दिसत नाही, त्या शेडमधले गेलेले आहेत व दोन शेडमध्ये सध्या 7000 पक्षी अवेलेबल आहेत. व माझ्या शेडभोवती असे आंब्याचे झाडं लावले आहेत व त्यांना पहा मी कसं संध्याकाळी टाईम आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे संध्याकाळी पाणी देत आहे. पाहू शकता तुम्ही, संध्याकाळी पाणी दिलेले फायदे असे होतात, एकदम गारवा निर्माण होतो आंब्या झाडांना. 4.5, 5-5 फूट असे आंब्याचे झाडं मी पूर्ण साईडने लावलेले आहेत. पाहू शकता कसं निवांत वातावरण आहे ते.